उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जातीने लक्ष देऊनही घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी काही सुटलेली नाही. दहा मिनिटांच्या अंतरासाठी तब्बल दोन ते अडीच तास लागत आहेत. वारंवार कोट्यावधी रुपये खर्चून रस्त्याची दुरुस्ती केली जाते, मात्र काही दिवसातच हा रस्ता पुन्हा खड्ड्यात हरवतो. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे तर परिस्थिती अधिकच बिकट झाली. रस्त्यावर पाणी साचल्याने वाहन कासवाच्या गतीने धावू लागली आणि प्रवाशांना चार चार तास वाहनात बसून राहावं लागलं. यामुळे संतप्त प्रवाशांनी ठाणे महापालिका आणि राज्य सरकारच्या नावाने लाखोल्या वाहिल्या. घोडबंदर रोड हा राष्ट्रीय महामार्ग असून तो मुंबई मीरा भाईंदर पालघर मार्गे गुजरात आणि सुरतला जोडला जातो. जे एन पी टीकडून येणारे अवजड वाहने देखील याच मार्गाने धावतात. त्यातच सुरू असलेले मेट्रोचे काम तसेच एम एम आर डी एकडून सेवा रस्ता बंद करून तो महामार्गात सामील करण्याचे आत्मघातकी काम वाहतुकीला मोठा फटका देत आहे. तब्बल आठशे कोटी रुपये खर्च करूनही या कामामुळे घोडबंदर वासियांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याची टीका होते. या दरम्यान रस्त्याच्या दुरुस्तीवरून राज्य शासन आणि ठाणे महापालिका यांच्यात सुरू असलेल्या वादाचा फटका नागरिकांना सोसावा लागतोय. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश अभय ओक यांनी या खड्ड्यात हरवलेल्या रस्त्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्याची दखल घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गायमुख घाट परिसराची पाहणी केली आणि संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. नव्याने जिल्ह्याची सूत्रे स्वीकारणारे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी देखील जातीनं लक्ष दिलंय. गेल्या सहा महिन्यात दोनदा दुरुस्ती होऊ नये हा रस्ता खड्ड्यात हरवला आहे. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे या समस्येने अधिक तीव्र रूप घेतलंय. वाहन चालक आणि प्रवासी हे अडकल्यामुळे त्रस्त झाले. खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने वाहन काढणं कठीण झालं. परिणामी नागरिक आक्रोश करताना दिसले. तर मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी स्वतःचा अनुभव सांगत ओवळा नाका ते फाउंटन हॉटेल या प्रवासाला तब्बल अडीच तास लागल्याचं सांगितलं आणि ठाण्याचा विकास जोरात चालू असल्याची सरकारवर उपरोधिक टीका देखील केली. The police news bureau, Thane.